कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात हॉटेल संस्कृतीसमोर नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर ट्रॅक्टर ट्रॉली व शीटर रिक्षाचा भीषण अपघात होऊन एक जण ठार तर दोन ते तीन जण गंभीर जखमी झाले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सदर अपघात शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडला आहे. नादुरुस्त असल्याने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रेलरला मागून येणारी शीटर रिक्षा धडकल्याने सदर अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समजते. याबाबत पोलीस तपास करत आहेत. या अपघातात वाल्मिक नाना घनगाव वय साठ वर्ष राहणार पिंपळस तालुका निफाड हे मयत झाले असून त्यांचा मृतदेह कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला होता, तर इतर जखमींना खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वलवे हे करीत आहेत.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.